मुंबई-गोवा महामार्गाचं काम ८९% पूर्ण झालं असून पुढल्या वर्षी एप्रिल महिन्यापर्यंत ते पूर्ण होईल, अशी ग्वाही केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज लोकसभेत दिली. खासदार अरविंद सावंत यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. केंद्र सरकार विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर उत्तर देण्यासाठी टाळाटाळ करत असल्याच्या विरोधकांच्या आरोपांना केंद्रीय मंत्री आणि राज्यसभेचे नेते JP Nadda यांनी आज फेटाळून लावलं. या संदर्भात विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केलेल्या आरोपांना ते उत्तर देत होते. केंद्र सरकार सर्व प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी तयार असून या आधीच्या अधिवेशनातही सरकारनं विरोधकांच्या प्रश्नांसाठी वेळ राखून ठेवला होता, याचं स्मरण त्यांनी करून दिलं. पुढील आठवड्यात वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या शतकोत्तर अमृत महोत्सवानिमित्त चर्चा होणार असून मतदार याद्या फेरतपासणीच्या मुद्द्यावरही सभागृहात सर्वंकष चर्चा होईल, असं ते म्हणाले. मानवी तस्करीशी संबंधित अमेरिकेतल्या निर्वासितांच्या प्रश्नाबाबत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज राज्यसभेत माहिती दिली. राष्ट्रीय तपास संस्थेनं या संदर्भात केलेल्या तपासानंतर मानवी तस्करीत सहभागी असलेल्या 100हून अधिक लोकांवर कारवाई केली आहे. याशिवाय विविध राज्यांच्या पातळीवरही कारवाई केली असून मानवी तस्करीची सर्वाधिक प्रकरणं पंजाब राज्यात असल्याचं ते म्हणाले. हा मुद्दा केवळ भारत आणि अमेरिका यांच्यापुरता मर्यादित नाही, ते कोणत्याही देशात दुसऱ्या देशाचे नागरिक अवैधरित्या राहत असतील तर त्यांना त्यांच्या मायदेशी परत बोलावणं हे संबंधित देशाचं कर्तव्य आहे, असं ते म्हणाले. अशा निर्वासितांना परत पाठवणं ही नवीन गोष्ट असून पूर्वीपासूनच अशी कारवाई करण्यात आली आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. वित्त